Walmik कराडवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी केज तालुक्यातील नावोली येथील एक दिव्यांग तरुणाने पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. याच दिव्यांग तरुणाच्या समर्थनात गावकऱ्यांनी रस्त्यावर टायर पेटवून रस्ता रोको आंदोलन देखील केला. नमस्कार, आपण बघत आहात Political Katta. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेले Walmik karad यांना मोक्का लागला. त्यानंतर त्यांना दहा दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. या सर्व घडामोडीत कराडच्या समर्थनात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन देखील केली जात आहेत. असंच आंदोलन केज तालुक्यातील नावोली येथे करण्यात आलं. सतरा जानेवारीला सकाळी नऊ वाजताच्या सुमारास केज तालुक्यातील नावोली येथील नानासाहेब भानुदास चौरे हा एक दिव्यांग तरुण सकाळी नावोली ते राजगाव फाटा येथील पाण्याच्या टाकीवर चढून बसला होता. नानासाहेब चौरे हा हात आणि पायाने दिव्यांग आहे. जोपर्यंत Walmik karad याच्यावरील सर्व गुन्हे मागे घेऊन त्यांना येथे आणले जात नाही तोपर्यंत मी खाली उतरणार नाही, अशी त्याची मागणी होती. माहिती मिळताच आंदोलनस्थळी तहसीलदार राकेश गिट्टे, पोलीस निरीक्षक वैभव पाटील, पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदे आणि मंडळ अधिकारी सुहास डोरले हे दाखल झाले. त्यांनी नानासाहेब चौरे याच्याशी संपर्क करून खाली उतरविण्यासाठी प्रयत्न केले, परंतु तो कोणाचेही ऐकण्यास तयार नव्हता. त्यानंतर प्रशासनाच्या वतीने त्याच्या आईला बोलवण्यात आले. त्याच्या आईने देखील त्याला खाली येण्यास सांगितले, पण त्याने प्रतिसाद दिला नाही. शेवटी सायंकाळी सहाच्या सुमारास वेगवेगळ्या पोलीस कॉन्स्टेबलच्या मदतीने हे प्रकरण थांबले व दिव्यांग तरुण खाली आला. यासोबतच गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन देखील केलं. नाना चौरे नावाचा एक दिव्यांग तरुण पाण्याच्या टाकीवर चढला होता. त्याला समर्थन देण्यासाठी गावकऱ्यांनी राजेगाव फाट्यावर रस्त्यावर टायर जाळून रस्ता रोको आंदोलन केलं. आंदोलकांनी खासदार बजरंग सोनावणे, आमदार संदीप क्षीरसागर आणि manoj jarange patil यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व जास्तीत जास्त शेअर करा व Political Katta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.